आंब्याच्या रसाची खुसखुशीत puri करण्यासाठी इथे मी आता 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आपण चपाती पोळीसाठी जी कणिक वापरतो तीच मी इथे घेतली आहे. तर ही आता एका भांड्यात घालूया आणि यामध्ये आता 2 टेबलस्पून बारीक रवा घालायचा आहे. चिमूटभर मीठ घालून आता हे सगळं हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळे सुके जिन्नस छान मिक्स होतात. आणि यामध्ये आता 1 टेबलस्पून आपल्याला तूप घालायचं आहे. तर तूप घातल्यामुळे ही puri छान खुसखुशीत होते. आणि हे सगळं तूप आता या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण इथे 1 कपच गव्हाचं पीठ घेतलं आहे, नंतर लागेल तसं घालायचं आहे. आता इथे मी 1 कप आंब्याचा रस घेतला आहे. तर हापूस आंब्याच्या मी आधी फोडी करून घेतल्या आणि नंतर त्याला मिक्सरमध्ये घालून बारीक फिरून घेतलंय. तर फिरवताना मी यामध्ये अजिबात दूध किंवा पाण्याचा वापर केलेला नाही, नुसत्याच आंब्याच्या फोडी घातल्या होत्या आणि मिक्सरमधून फिरून घेतला म्हणजे मग या रसामध्ये अजिबात गाठी राहत नाहीत, कारण आपल्याला नंतर यामध्येच पीठ भिजवून घ्यायचंय. आता इथे मी पिठी साखर घेतली आहे, तर यामध्ये 1 टेबलस्पून मी पिठी साखर घालतीये. तर तुमचा आंबा किती प्रमाणात गोड आहे किंवा तुम्हाला कसं गोड लागतं त्यानुसार साखर घालायची आहे. तर माझा आंबा चांगला गोड आहे त्यामुळे मी अगदी थोडीच म्हणजे 1 टेबलस्पूनच पिठी साखर घातली आहे. आता या साखरेला अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये आता हा रस घालूया आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. यासाठी आता आणखी गव्हाचं पीठ लागणार आहे, तर मी इथे आणखी 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. तर हे आपण जसं लागेल तसं थोडं थोडं करून यामध्ये घालूया. पीठ आपल्याला आणि घट्टच भिजवायचं आहे, आपण जसं पुरीला भिजवतो त्याप्रमाणेच भिजवून घ्यायचं आहे, फार सैल ठेवायचं नाही. मी इथे आता आंब्याचा रस करण्यासाठी हापूस आंबा वापरलाय, पण तुम्ही दुसरा कुठलाही केशर किंवा इतर आंबासुद्धा या पुरीसाठी वापरू शकता. तर आपलं पीठ आता भिजून झालेलं आहे आणि मला पूर्ण 1 कप आणखी गव्हाचं पीठ लागलंय. तर एकूण आपण 1 कप आंब्याच्या रसासाठी 2 कप गव्हाचं पीठ वापरलं आहे. आता थोडंसं शेवटी तूप घालूया, म्हणजे हे पीठ छान एकसारखं होतं आणि याला चमक पण छान येते. आणि आता हे असंच आपण फक्त एक 5 ते 10 मिनिटच झाकून ठेवूया. आता 5 मिनिट झाली आहेत, तर हे पीठ पुन्हा एकसारखं करून घेऊया आणि आता याचे गोळे करून घ्यायचेत आणि हातावर गोळा छान मळून आता पुरीप्रमाणे लाटून घ्यायचंय. तर लाटताना याला पीठ अजिबात लावायचं नाही, कारण पीठ लावलं तर मग ते तेलात उतरतं आणि पुरीची चव पण एवढी छान लागत नाही. गरज पडली तर थोडासा तुपाचा वापर करायचा आहे. तर इथे मी आता ही puri लाटून घेतली आहे.
तर आणखी एक आपण याप्रमाणेच लाटून घेऊया. तर अगदी हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची आहे. तर आपली दुसरी पुरीसुद्धा इथे लाटून झाली आहे. तर अशाच पद्धतीने मी आता इथे सध्यापुरत्या 4 पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं, तर छान गरम झालेलं आहे. यामध्ये छोटासा गोळा घालून बघूया. तर असे बुडबुडे येत आहेत, म्हणजे पाहिजे तसं तेल गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता अलगद हाताने ही पुरी सोडायची आहे आणि आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे, म्हणजे ही पुरी छान फुगते. आणि त्यावर असं झाऱ्याने तेल सोडायचं आहे, म्हणजे त्या पुरीला वरून पण हीट मिळते आणि ती मस्त फुगते. आता छान फुगलेली आहे, तर आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आणि दोन्ही बाजूने छान तळून झाली की मग काढून घ्यायची आहे. तर खूप छान दिसतीये पुरी आणि रंग पण याला मस्त सुरेख आलाय. तर मी आणखी एक पुरी घातली आहे. असं झाऱ्याने वरून तेल सोडायचं किंवा तुम्ही झाऱ्याने दाबून सुद्धा ही पुरी तळून घेऊ शकता. तर टाकल्याबरोबर एकदम मस्त फुलतीये. दोन्ही बाजूने छान तळून झाली की काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशी आपली खुसखुशीत आंब्याच्या रसातील पुरी तयार आहे. यासोबत खाण्यासाठी मी दुधामध्ये आंब्याच्या फोडी घातल्या आहेत आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेत, किंवा तुम्ही सोबत आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं सुद्धा खाऊ शकता.
आंब्याची एकदम मऊ लुसलुशीत अशी puranpoli बनवतोय. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. सर्वात आधी आपण पोळीसाठी पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धा कपच मैदा घेतलाय. तुम्ही हवं तर पूर्ण गव्हाचं पीठ किंवा पूर्ण मैदासुद्धा इथे वापरू शकता. मी दोन्ही अर्ध अर्ध घेतलं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद, यामुळे रंग छान येतो पोळीला. आणि सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच यामध्ये पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आपण पुरणपोळीला जसं पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवायचं आहे, फार घट्ट पीठ भिजवायचं नाही. तर थोडं थोडं पाणी घालून आता आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ मी आता थोडं भिजवून घेतलंय. तर यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि परत या पिठाला 4 ते 5 मिनिट मळून घ्यायचं आहे. तर चांगलं असं हाताने दाबून मळायचं आहे, म्हणजे एकदम मऊसूत अशी कणिक तयार होते.
तर याला मी आता छान मळून घेतलंय. हे असंच आपण आता अर्धा ते 1 तास झाकून ठेवूया. तुमच्याकडे जास्त जर वेळ असेल तर तुम्ही 1 तास झाकून ठेवलं तर मग पोळ्या जास्त छान होतात. पोळीच्या आतलं सारण करण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. तर यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घालायचं आहे आणि इथे मी अर्धा कप बारीक रवा घेतलाय, तर तो घालूया. बारीक रवा नसेल आणि जाड असेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि याला आता मंद गॅसवर 5 ते 6 मिनिट रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचंय. तर सतत चमच्याने हलवायचंय. असं भाजून घेतलं म्हणजे याचा कच्चेपणा कमी होतो. आता साधारण 5 ते 6 मिनिट मी भाजून घेतलंय. याचा रंग थोडा बदललाय, गुलाबीसर रवा झालाय आणि छान असा भाजल्याचा सुगंध पण येतोय. तर यामध्ये आपल्याला आता आंब्याचा रस घालायचा आहे. इथे मी केशर आंब्याचा रस बनवून घेतलाय. तर साधारण हा 2 कप आंब्याचा रस आहे आणि याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर तुमचा रस जर जास्त घट्ट असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध पण घालू शकता, कारण या रसामध्येच आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण वरून पाणी अजिबात घालणार नाही. आणि मिक्सरमध्ये मी या रसाला फिरून घेतलं होतं, त्यामुळे छान असा एकजीव झालेला आहे. आता चमच्याने हे दोन्ही मिक्स करून घ्यायचंय. तर सुरुवातीला तुम्हाला याच्या गाठी झाल्यासारख्या वाटतील, पण जसं जसं आपण शिजवत जाऊ तशा या गाठी सगळ्या सुटून येतात. तर चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचंय आणि गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. या रसामध्येच आपण हा रवा शिजवून घेणार आहोत, म्हणजे हा छान फुगून येईल आणि व्यवस्थित शिजल्या जाईल. तर आता तुम्ही पाहू शकता थोडंसं हे मिश्रण आळून आलं आहे आणि थोडंसं घट्ट झालंय. तर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी अर्धा कप साखर घेतली आहे. तर एवढी साखर याला पुरेशी आहे, कारण माझा आंबा छान गोड होता. 2 कप रसाला मी अर्धा कप साखर घेतली आहे आणि अर्धा कपच रवा घेतला आहे. आता हे सगळं आपण परत एकदा चमच्याने छान हलवून घेऊया. साखर मेल्ट झालं की परत हे मिश्रण तुम्हाला पातळ झाल्यासारखं वाटेल, पण जसं शिजवत जाऊ आणि साखर मेल्ट होईल तसं मिश्रण परत आळून येईल. सगळं आता व्यवस्थित एकत्र झालंय. तर यामध्ये मी इथे 7 ते 8 केशरच्या काड्या दुधात भिजवून ठेवल्या होत्या, तर ते घालायचंय. यामुळे स्वाद आणि रंग दोन्ही पण छान येतो.
आता परत एकदा सगळं खालपासून मिक्स करून घेऊया आणि यावर एक 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हा रवा यातला छान शिजेल. आता 4 मिनिट झाली आहेत. तर मध्ये मी एकदा ह्याला झाकण काढून हलवून घेतलं होतं आणि इथे मी आता अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे, तर ती घालायची आहे. 3 टेबलस्पून मिल्क पावडर घेतली आहे. तर याऐवजी तुम्ही यामध्ये खवासुद्धा घालू शकता किंवा काहीच घातलं नाही तरी चालेल, पण मिल्क पावडर घातल्यामुळे या सारणाला छान चव येते. सगळं परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बाजारात जे नेस्लेचं डेअरी व्हाईटनर येतं 10 रुपयाच्या पॅकेटमध्ये, तेच मी घेतलं आहे. तर ही मिल्क पावडर तुम्हाला अगदी कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळेल. व्यवस्थित आता मी मिक्स करून घेतलंय आणि 3 ते 4 मिनिट आणखी शिजून घेतलंय. तर हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालंय आणि कढईपासून असं वेगळं व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि थंड झाल्यावर ते आणखी थोडं घट्ट होईल. तर आपलं मिश्रण आता व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर हातावर थोडंसं तूप घ्यायचंय, म्हणजे हे सारण आपल्या हाताला चिकटत नाही. आणि याचा आता छान पुरणासारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं या आंब्याच्या रसाचं पुरण तयार झालंय. तर हाताला चिकटत असेल तर थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर एकदम व्यवस्थित असा गोळा तयार झालाय. पीठ भिजून पण अर्धा तास झाला आहे. तर यातून आता एक गोळा काढून घेऊया आणि हातावर थोडासा मळून घ्यायचा आहे. आणि यासाठी तुम्ही गव्हाचं पीठ, मैदा किंवा तांदूळाची पिठीसुद्धा वापरू शकता. तर मी मैदा घेतला आहे. आता याची अशी खोलगट पारी करून घेऊया आणि यामध्ये हा आंब्याच्या रसाचा गोळा ठेवायचा आहे. जसं पुरणाच्या पोळीला पुरण भरून घेतो तसंच गोल गोल फिरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला बंद करून घ्यायचं आहे. हातावर थोडंसं दाबून घेऊया आणि थोडंसं हाताने पसरवायचं आहे, म्हणजे यातलं जे सारण आहे ते शेवटपर्यंत छान पसरतं. आता अलगद हाताने लाटण्याने लाटून घ्यायचंय. तर कडेकडेने लाटायचं म्हणजे पोळी छान लाटल्या जाते. अशी व्यवस्थित इथे मी ही पोळी लाटून घेतली आहे. लगेच याला आता भाजून घ्यायचंय. तर तवा पण आपला छान गरम झालेला आहे. यावर पोळी घालून गॅस मीडियमवर ठेवायचा आहे आणि थोडीशी खालच्या बाजूने झाली आणि वरून बुडबुडे यायला लागलं की पलटून घ्यायची आहे. आणि दोन्ही बाजूने याला आता तूप किंवा तुम्ही तेलही लावू शकता. तर मी इथे तूप लावतीये.
तर दुसऱ्या बाजूने सुद्धा याला पलटून घेऊया आणि तूप लावून घ्यायचंय. तर खूप छान लागतात या आंब्याच्या पोळ्या चवीला, तर जरूर एकदा करून पहा. सध्या आंबे पण भरपूर आलेले आहेत, एकदम मस्त अशी ही फुगली पण आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दोन्ही बाजूने छान भाजून झाली की मग काढून घ्यायचंय. तर आता ही अगदी व्यवस्थित भाजून झाली आहे, रंग पण खूप छान सुरेख आलाय. आणखी एका सोप्या पद्धतीने आपण ही पोळी आता लाटून घेऊया. तर मी पुरीप्रमाणे लाटून घेतलंय, त्यामध्ये हा आंब्याच्या पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि असं आत पुरण घालून वरून पिठाला ओढायचं आहे आणि असं मोदकाप्रमाणे याला आता गोल गोल फिरवत बंद करून घ्यायचंय. आणि हे जास्तीचं जे पुरण आहे ते काढून घेऊया आणि याचं तोंड व्यवस्थित बंद करायचंय आणि हाताने दाबून आता खाली पीठ लावून याला पहिलेप्रमाणेच असं थापून घेऊया, म्हणजे शेवटपर्यंत हे पुरणाचं सारण छान पसरतं. आणि अलगद हाताने आता ही पोळी पण आपण लाटून घेऊया. तर इथे मी पोळी लाटून घेतली आहे आणि याला पण आता भाजून घ्यायचंय. एका बाजूने भाजून झाली की पलटून घ्यायची आहे आणि मग दोन्ही बाजूने तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायचंय. तर ही पण अगदी एकदम छान भाजल्या गेली आहे. तर आणखी एक मी पोळी लाटून घेतली होती, तर ही पण एकदम मस्त फुगती आहे, तुम्ही पाहू शकता, आणि रंग पण खूप सुंदर आलाय. तर अशाच प्रकारे मी इथे पुरणपोळ्या करून घेतल्यात आणि तुम्ही याच्या आतलं सारण पण पाहू शकता, एकदम शेवटपर्यंत पसरलंय आणि खूप मऊ लुसलुशीत होतात.
आंब्याचा मऊ लुसलुशीत sheera करण्यासाठी इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे. तर हा आपण आता कढईत घालूया आणि याला मंद गॅसवर आता भाजून घ्यायचंय. तर रवा मी मध्यम स्वरूपाचा घेतला आहे, फार जाडही नाही आणि फार बारीकही नाही. आपण जो उपम्यासाठी वापरतो तोच रवा घेतलाय. तर एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हा रवा कोरडाच भाजून घ्यायचा आहे आणि थोडासा भाजून झाला की मग यामध्ये आता आपण तूप घालूया. तर इथे मी अर्धा कप तूप घेतलं आहे, हे आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे आणि याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. फार गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, म्हणजे हा अगदी छान भाजला जातो. आता परत यामध्ये मी थोडंसं तूप आणखी घातलंय. याला फार तांबूस भाजायचं नाही, थोडासा भाजल्याचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर यामध्ये आता मी इथे काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेत, ते घालूया. म्हणजे या रव्यासोबत ते पण भाजले जातात, परतले जातात, वेगळे आपल्याला परतून घ्यायची गरज पडत नाही. आता साधारण 7 ते 8 मिनिट झाली आहेत आणि रवा आपला छान भाजून झालाय. याचा रंग तुम्ही पाहू शकता, एवढाच आपल्याला भाजायचा आहे, फार तांबूस करायचा नाही. आणि छान भाजल्याचा सुगंध पण येतोय. तर या स्टेजला आता यामध्ये अर्धा कप साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि तुमचा आंब्याचा रस कसा आहे त्यानुसार साखर लागणार आहे, तर त्या अंदाजाने घाला. आणि मी या स्टेजला साखर घातली आहे, म्हणजे पाणी घालायच्या आधीच घातली आहे. अशी साखर आधी घातली म्हणजे शिऱ्याला छान चव येते, sheera अगदी चिकट असा होत नाही. साखर पण या रव्यासोबत परतली जाते. आणि लगेच यामध्ये आता 1 कप हा आंब्याचा रस घालूया. तर आंब्याच्या फोडी करून मी मिक्सरमधून त्याला फिरून घेतलं. यासाठी हापूस आंबा किंवा केशर आंबा जास्त छान लागतो, पण तुमच्याकडे जो आंबा उपलब्ध असेल घरात त्यापासून सुद्धा तुम्ही हा sheera बनवू शकता, काहीच हरकत नाही. तर आता याला मिक्स करून घ्यायचंय आणि 1-2 मिनिट हे सगळं आपण परतून घेऊया. तर एकदम सुरेख असा रंग दिसतोय. 7 ते 8 केशरच्या काड्या घेऊन त्या पण मी 1 तास दुधात भिजवत ठेवल्या होत्या, तर त्या घालूया, म्हणजे स्वाद छान येतो. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचंय. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आता पाणी घालायचंय. तर पाणी मी इथे गरम करून घेतलंय. सुरुवातीला मी 1 कपच पाणी घालतीये आणि जसं लागेल तसं घालायचं. पाणी एकदम घालू नका, कारण तुमचा आंब्याचा रस किती घट्ट पातळ आहे त्यानुसार पाणी लागणार आहे. सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि आणखी मी यामध्ये 1 वाटीला थोडंसं कमी पाणी घातलं आहे, तर एकूण आपण 1.75 वाटी पाणी यासाठी वापरलं आहे. जास्त पाणी घातलं की मग हा sheera चिकट होतो, तर एवढं पाणी याला पुरेसं आहे. सगळं मिक्स करून घेऊया. तुम्हाला हे मिश्रण आधी पातळ वाटेल, पण जसं जसं शिजत जातं तसं ते घट्ट होतं. गॅसची फ्लेम आता मी मीडियमवर केली आहे. आता बऱ्यापैकी हा घट्ट झालाय, तर यावर एक 2 ते 3 मिनिटांसाठीच आपण झाकण ठेवूया. आता 3 मिनिट झाली आहेत, मध्ये मी एकदा ह्याला हलवून घेतलं होतं.
शेवटी आपण हे उरलेलं सगळं तूप घालूया. तर एकूण आपण अर्धा कप तूप यासाठी वापरलं आहे. आणि 1-2 मिनिट आता असंच झाकण न ठेवता याला शिजवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही पाहू शकता आता आपला sheera तयार आहे. एकदम मस्त असा लुसलुशीत झालाय, दिसायलाच खूप भारी दिसतोय आणि रंग पण खूप सुरेख आलाय. आता आपण आंब्याचं दही बनवतोय. तर त्यासाठी इथे मी 1 कप आंब्याचा रस घेतलाय. याला आता कढईत घालून थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे हा रस थोडासा घट्ट होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता आता हा रस घट्ट झालेला आहे. तर गॅस बंद करूया आणि हा खाली काढून थंड करून घ्यायचा आहे. इथे मी आता एक 4 वाट्या दूध घेतलं आहे. तर हे माझं दूध अगदी घट्ट आहे. तुमचं दूध जर पातळ असेल तर दूध थोडंसं घट्ट करून घ्या, म्हणजे हे दही खायला एकदम छान लागतं. आणि यामध्ये आता 2 ते 3 चमचे मी पिठी साखर घातली आहे. तर साखर तुम्हाला जशी लागते किंवा तुमचा आंबा किती गोड किंवा आंबट आहे त्यानुसार घालायची आहे. आणि आता हे इथे मी मिक्स करून घेतलंय. यामध्ये आता आंब्याचा रस घालूया. थोडंसं मिक्स करून घ्यायचंय आणि विरजण लावायचं आहे. तर विरजणासाठी मी इथे 1.5 चमचा दही घेतलंय. याला पण चांगलं फेटून घेऊया आणि मग या दुधात घालायचंय. आणि या मिश्रणाला आता ब्लेंडरने किंवा मिक्सरमधून फिरून घ्यायचंय. तर मी ब्लेंडरमधून याला छान फिरून घेतलंय, म्हणजे हे मिश्रण छान एकजीव होतं. आणि आता या भांड्यात घालून घेऊया आणि नंतर झाकण ठेवून एखाद्या छान उबदार ठिकाणी ठेवायचंय. आणि 7 ते 8 तासानंतर दही छान विरजलं होतं. तर मी 2 तास याला फ्रीजमध्ये ठेवलं. तर आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं आपलं आंब्याचं दही तयार झालंय. तर असं थंडगार दही खायला खूप मस्त लागतं. यामध्ये आपण साखर आधीच घातलेली आहे, त्यामुळे साखर घालायची पण गरज नाही आणि आंब्याची चव खूप अप्रतिम अशी लागते. तर आजचे सगळे पदार्थ आणि रेसिपीज कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आवडला तर इतरांसोबत शेअरसुद्धा जरूर करा. लवकरच भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.